मंडळी, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आज व्हिडिओ करायचं रिझन म्हणजे आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू आणि तो प्रोग्राम मम्मीचा आहे. सो ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी सकाळी सकाळी रेडी झाली आहे, कारण माडखोलला जायचं आहे. मम्मीला हळदी कुंकूची कामं आहेत. सो मावशीसोबत मी जरा माडखोलला जाऊन येते, कारण मामाच्या मुलीला ज्वेलरी दिली होती यूज करायला तिच्या गॅदरिंगसाठी. सो ती घेऊन यायची आहे आणि मी आता निघते. आपण पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही आहे. आणि आजच्या दिवसाची पूर्ण धमाल बघू आपण. भेटू थोड्याच वेळात, बाय. सगळी झाडं तोडले आणि ती कशी दिसता ब. चिकूचं झाडही गेला. हा एक शोधू गेलो आधी ती ब खंय जायत रावता दिवसभर. आणि हे आहे माझं माडखोलचं होम स्वीट होम. मोठा आहे, सगळं नाही दाखवत आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं जे लोक मला आधीपासून फॉलो करतात स्टार्टिंगपासून, त्यांनी हा व्हिडिओ बघितलाच असेल. मी माझं घर आणि सगळं दाखवलं. आणि हे घर माझ्या दुसऱ्या आजी आजोबांचं आहे, जिथे आता एप्रिलमध्ये मेमध्ये लग्न असणार आहे. सो ती तयारी चालू आहे. आणि हे माझं छोटंसं स्वीट होम. हळदी कुंकाचं थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून मम्मीसोबत मी माडखोलवरून जाऊन आले. लगेचच आलो सुपर मार्केटला आणि सुपर मार्केटमधनं मस्तपैकी काय काय घेतलं, बाहेर मार्केटमध्ये पण घेतलं. मम्मी बोलली आता लिंबू सरबत पिऊया, कारण खूप गरम होत होतं.
प्रिपरेशन फॉर हळदी कुंकुम.
आणि ही सगळी आता मी तयारी करायला घेतली आहे, कारण मला लवकर लवकर सगळं आवरायचं आहे, कारण त्यानंतर मला जायचं आहे पार्लरमध्ये, एक काहीतरी नवीन ट्राय करायचं आहे, नवीन लुक करायचं असं त्यासाठी.
हे असं वाटतंय की हा गुटखा आहे, पण हा गुटखा नाही आहे. काय नॅचरल पान पान फ्लेवरचं तर सोप सारखं आहे, नाही तर वाटेल गुटखा वाटतंय. सगळं होतं का?
होत ना, नको आधी तेवढंच राहू दे बस. थांब, कैची देते. त्याला लागेल ना. हळदी कुंकाला अशीच जाणार आहेस तू? म्हणजे अशीच राहणार आहेस गाऊनवर?
हो.
न्यू जनरेशनचं ना. असे काय ते गट्टे आले. हळदी कुंकाची तयारी ऑलमोस्ट डन झाली आहे. इथे फुलं आहेत आणि काय राहिलं आहे, अत्तर राहिलं आहे. आणि अजून एक गोष्ट दाखवते तुम्हाला, थांबा. खालचं नाही, हे वरचंच. लेमन फ्लेवर आहे ना ग. आणि वडापाव यायचे आहेत ते संध्याकाळी.
सो मी आता काढणार आहे मस्तपैकी रांगोळी. रांगोळीचा इमेज मी तुम्हाला नंतर दाखवेन आणि ती ॲज it is मला जमली आहे की नाही हेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला काही एवढी परफेक्ट रांगोळी येत नाही, बट मी ट्राय करते जसं जसं. आणि आता ऑलमोस्ट मला वाटतं 2:30 वाजलेत ना, आता मला काही दिसतही नाही आहे, 2:30 वाजले असतील. मला 4 वाजता परत जायचं आहे पार्लरमध्ये आणि आज माझा नवीन लुक तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो प्लीज स्टे ट्यून, अजिबात व्हिडिओ स्किप नाही करायचा. स्टार्ट टू एंडपर्यंत माझा लुक बघा, मम्मीचा लुक बघा आणि भेटूच. फायनली माझी रांगोळी झाली आहे डन. कशी आली आहे मला माहीत नाही, मी ट्राय केली आहे. साडी, नथ, कानातले, मंगळसूत्र, बांगड्या आणि हे काय आहे, पानसच हळद कुंकू आलं आणि हिरिया. चांगली आली, नाईस. येते मला रांगोळी काढता. होय म्हण मग.
होय.
म्हटलं अजून काय कशी दिसते?
अरे वा, काय मग भारी ना ग. अरे वा, काय हळदी कुंकवाचं नकली कोण? आता आधी
मावशी, मावशीला पण विचार कशी दिसते.
मस्त ना ग. आता आधी दीदीचा, दोघींचे एकदमच लग्न करूया, दीदीचा आणि तुझं.
नको.
नाही नाही, दोघींचं एकदम करूया.
हा, खूप छान दिसतेस.
नाही नाही, दोघींचं एकदम करूया ना.
भारी.
दीदीचा आणि हिचा दोघींचं एकदम करूया.
हळदी कुंकू कोणाचं आमच्यापेक्षा भारी. आम्ही काय नाही, आम्ही साधी, भारी.
आम्ही सिंपल.
हिचं नाही विचारलं, तू सांग.
खूप छान आहे.
कशी दिसते?
छान दिसते, छान.
नक्की काय?
खूप छान.
ते उगीच आता व्हिडिओत म्हणून सांग.
फुलासारखी छान.
दीदी मला एक जीजू आण.
आधी मोठ्या दीदीचा मग माझा. अजून किती जण येऊन गेले? नाही ना, थोडीच ना अजून वेळ आहे अजून. आणि ही माझी मम्मीचा लुक मस्तपैकी साधी सिंपल.
मस्त काय? तुझ्या पुढे आम्ही काय
आणि मावशी, मावशी साड्यांमध्ये खूप कमी असते पण साड्यांमध्ये छान दिसते.
ती तिखट. मी फिकट
सगळी जण सांगतात किती रडली किती रडली, त्या व्हिडिओ बघून ती बाकीचं हळदी कुंकाचं कोण विचारतच नाही, रडलेलंच विचारतात.
फेमस झाले, फेमस.
आलेले सगळे
फेमस केलं बघ मी तुला.
आलेले सगळेच विचारतात.
ओके.
ती रडलेली तीच मावशी ना, किती रडली बिचारी.
पीनट कलरची होती ती. पिंक आणि ते जांभळं हे आलेलं बघ मध्यंतरी तेव्हा.
रिॲक्शन घेतले पण मिरूची रिॲक्शन राहिली. ए, how I am looking?
Pretty beautiful, खूपच खूपच छान.
नक्की का की उगाच व्हिडिओत सांगतोय?
नाही, खूप छान.
नक्की?
होय, नक्की. Pretty beautiful.
पाठ करून इलाय काय रे?
Thank you.
You looks a very beautiful.
अरे बापरे, मिलाग्रीस ना तू?
हो.
म्हणून आता इंग्लिश मारून दाखवते माका. मालवणीत सांग काहीतरी, मालवणीत कमेंट कर माका.
तू या खूपच म्हणजे खूप सुंदर दिसत.
Thank you. हा सांग.
अरे देवा, असा काय ता माका सांगल्यान गुड्डू खाली जातंय म्हणाल सोमताच
नीतू. मी कशी दिसते सांग. Thank you, love you.
सांगान जा मग माका सांगल्यान गुड्डू असा खाली सोमतो जातय म्हणाल.
<laughs> मी आता दीदीला व्हिडिओ कॉल करते, म्हणजे आमच्याकडनं तिला लागत नाही, मी तिला करत होते, सो तिला दिसत नव्हतं. आता तिचा व्हिडिओ कॉल येतोय, आता मला तिचे रिॲक्शन्स घ्यायचे आहेत, बघूया आपण. हॅलो,
काय ग?
दिसतंय तुला? मला तुला काहीतरी दाखवायचं आहे.
काय ग?
नॅचरल रिॲक्शन द्या, उगीच काहीतरी पानसट देऊ नको.
पानसट म्हणजे अनुबाई लग्न.
होय, लग्न करूचा आता, तुझ्या आधी मी नंबर लावतोय.
काय केलंय बघूया काय या.
मला दिसतोय बघ.
कितके पैसे घातलं?
तू दिसतंय मा टेन्शन कशा का?
बघू काय ता फुलग्या.
<laughs> तू असताना मला टेन्शन आहे पैशाचं.
मग माका विचार तरी आधी.
असं विचारायचं नसतं, मोठ्या बहिणीचं तेच आहे कर्तव्य.
करून येतंय आणि सांगत.
होय गो, असं दे गो, बहिणीची मजा आपली.
बघ काय तया.
बघतोय मग गो, प्रॅक्टिस करतोय कसा दिसतोय तो. म्हणजे तुझ्या लग्नात नटाक आहे ना माका.
होय तर दागिने बरे केलं.
लग्न तुकाच केलंय हो बघ, तुका करून ठेवलंय, कष्टाची मेहनत तुका घालतलय.
बरा केलं.
ही बघ आवशिक बघलं.
अगे बाई दमली.
काय?
मला हळदी कुंकू घाल ना ग.
लग्न झालं तुझा, तिळगुळ खाणी गप्प.
होतं मग लग्न आता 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 भरपूर पोरांची लाईन लागतली.
नाही, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत हळदी कुंकू नाही. तिळगुळ देते, तिळगुळ खायचे तर खाऊ नकोस, समजला?
मोठी बहीण आहे ग मिस, प्लीज कुछ तो रहम करो, इज्जत दो मेरे को.
मी नाही देऊ शकत. अविवाहित नामी देत नाही हळदी कुंकू, असा नियम आहे.
बरा दिसतंय तू पण. माझी बहीण आहेस त्यामुळे तू बरा दिसतंय गो नेहमी. आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी मालवणी कमी असता ना, पण असं माका वाटतं आपण मालवणीत बोलावं या. मालवणी पोरा.
काय कशी काय मंडळी बरी असत ना असं
असं काहीतरी मालवणीत सुरू करायला काय ना ह्याच्यासारख्या, अंकितासारख्या. पण आपल्या कॉपी नाही करूची कोणाची, आपण करूया.
आपण आपला करायचं, आपण दुसऱ्यांचा
पण अंकिता आवडा मग तुका?
हो.
माकाय आवडवता. शेवटी कोकणातला पोरग्या ना.
कोकण हार्टेड. माका त्याका लग्नात जाऊच सांगू बोलयलं ना.
जा मग आता. आणि कधी जातलं?
अहो आता फेब्रुवारीत आता.
हा फेब्रुवारी परीक्षा, फेब्रुवारी चल्ला खुळग्या.
अंकितान माका सांगले ना तू ये, जर पेपर तू नाही तर मी हवं तर लिहून देते असं माका सांगलंय.
हा. पप्पा बसलो ना तुझं थंय प्रशांत बांदेकर.
तुला हळदी कुंकू मिळणार नाही, तुला तिळगुळ देते, तिळगुळ खालो. सुपारी पाहिजे तर सुपारी खा.
नको मग वडापाव आणि थंड आता आधी मगो.
धर हे घे.
तिळगुळ नको, वडापाव आणि थंड आती तरी दी मगो.
हे घे, हे घे, हे घे आणि अत्तर लावते स्वप्नात जा. धर वास घे, मस्त खुशबू.
ह्याला मी विचारलं की मी कशी दिसते, त्याने सांगितलं प्रिटी ब्युटिफुल असं बोलला तो.
मी तुला देऊ आता हळदी कुंकू? खरंच असं लावू, असं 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 लावू.
पाठ केल्यासारखं. मी टिकली लावली आहे ना. धर या ठे. <laughs> व्हिडिओ काढला तो सर. आता मॅडपणा करते आणि मी तिचा हळूच व्हिडिओ काढते, तिला अजिबात सांगायचं नाही. काय करताय?
सुंदर आता.
परी हूँ मैं, परी परी हूँ मैं.
रिया नाही, परी नाही, रिया हूँ मैं.
परी हूँ मैं.
रिया एक गोष्ट सांगू, तुझा व्हिडिओ काढला मी आणि तो मी अजिबात एडिट करणार नाही, तो तशाचा तसा ॲज it is यूट्यूबला जाणार आहे.
काढ. मला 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 कोणाची भ्याय,
भ्या नाही तुला,
मला कोणाची भ्याय.
बघूया बघूया कसला काढलास.
दाखवते ना तो आता तसा ॲज it is यूट्यूबला जाणार. हा व थंड पाहुण्यांका देव काढला ती काय पित. रियाला मी मगाशी एक सांगितलं, आता मला तुझा
आम्ही सगळ्यांका इल्लाल्यांका सगळ्यांका दिलेला असा इथे.
त्याच्यावर तुझं मत दे मला आता.
आम्ही त्याला जरा होल्डवर ठेवलेलं आहे.
ऐक ग, तुझं एक मत दे मला आता. मी मगाशी रियाला विचारून झालं की आपण मराठीत व्हिडिओ खूप करतो ना, आपण मालवणी पण बोललं पाहिजे ना थोडं.
आम्ही बोलतो, आम्ही बोलतो, तुम्हीच नाही, तूच नाही
मी आई बोलतो.
म्हणजे व्हिडिओत आपण बोलत नाही, ते बोललं पाहिजे ना.
बोलत. आम्ही बोलतो, तूच नाही बोललाय तर बघ. आम्ही मालवणीत बोलतो.
नाही ग मावशी,
होय तर बोला भैया.
आपली भाषा ती भाषा येऊन देऊ गई. आम्ही मालवणी
मी मालवणी, मी मराठी.
ती बघ मला बघितलं.
म्हणून मी तुला मगाशी म्हटलं की माका मालवणीत कमेंट कर काहीतरी, तर ह्यो व्हेरी ब्युटिफुल आणि क्यूट आणि ह्या सांगता माका.
अगो बरं दिसतंय बघ, हिरोईन म्हणा काय होतंय चढवा.
बोललो बोलतर म्हटलंय.
हा बघूया आता अजून कोण येतंय, नाही तर मी आता चेंज करणार आहे थोड्या वेळाने. बस झालं style. Okay mamma, okay.
नाही ना त्याच्यामध्ये, आणि एवढे हात असतात ना, त्यामुळे ब्लाऊज होत नाही. मग मी काय करतोय ते.
Bye guys, good night. आणि आजचा लुक आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे हेअर्स तर खूप इंटरनॅशनल झाले आहेत. नॅनोप्लॅस्टियाचं काय झालंय ते बघूया आता, ते स्ट्रेट करायचे आहेत आपल्याला. सो माझा लुक आणि सगळा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys, good night. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.